गणपती आणि ईद ए मिलादुन नबीच्या सणापूर्वी संगमनेर मध्ये पोलिस ऍक्शन तर शहरातील गणपती मंडळांना अप्पर पोलीस अधिकाऱ्यांची सूचना पाच तारखेऐवजी आठ तारखेला होणार ईद ए मिलादुन नबीची मिरवणूक बघा सविस्तर न्यूज एन नमस्कार प्रेक्षक न्यूज एन एम पी मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मंडळी आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती गणपती विसर्जन आणि ईद ए मिलादून निमित्ताची प्रेक्षकांनो आज संगमनेरमध्ये पोलिस ऍक्शन बघायला मिळालेली आहे आज संगमनेर शहरामध्ये अप्पर पोलिस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर मध्ये पोलिसांचा रूट मार्च केले गेलेला आहे त्याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा न्यूज एन एम पी माध्यमातून सार्वजनिक गणपती उत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज सर्व प्रशासनातील अधिकारी त्यामध्ये पोलीस नगरपालिका पी डब्ल्यू डी त्याचप्रमाणे एम एस सी बीचे अधिकारी समक्ष आज आपण जो विसर्जन मिरवणूक मार्ग आहे त्या मार्गाची त्याचप्रमाणे जे संगमनेर शहरातील मुख्य तीनही विसर्जन स्थळं आहेत त्याची पाहणी केली दृष्टीनं सर्वच विभागांनी ज्या काही दक्षता घ्यावायच्या आहेत त्याबाबत देखील सर्वांना योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये ज्या काही खाली आलेल्या वायर्स आहेत त्या उंचावून घेणं असेल रोडची किरकोळ दुरुस्ती असेल रस्त्यामध्ये किंवा मिरवणूक मार्गावर येणारे जे काही धार्मिक स्थळं आहे त्या ठिकाणी घ्यावायची दक्षता असेल या सर्व बाबींची पाहणी केलेली आहे त्याशिवाय विसर्जनाच्या ठिकाणी योग्य ते बॅरिकेटिंग करणं आहे निर्मल्याची सोय करणं आहे त्या ठिकाणी योग्य ती प्रकाशव्यवस्था करणं किंवा लाईट लावणं आहे बॅरिकेटिंग करणं आहे स्विमर्स नेमणं आहे जीवन रक्षक नेमणं आहे त्या सर्व बाबत पाहणी केलेली आहे आणि पालिका असेल किंवा अन्य सर्वच विभाग आहेत त्यांच्यासोबत ते समन्वय या दृष्टीने ठेवलेला आहे त्याशिवाय हा उत्सव शांततेमध्ये साजरा व्हावा उत्साहात परंतु शांततेत साजरा व्हावा या दृष्टीने आज संगमनेर शहरातून डी वाय सी संगमनेर पी आय संगमनेर शहर व त्यांचा सर्व स्टाफ एस आर पी एफचं लाटून त्यांच्यासह रूट मार्च देखील काढण्यात आलेला आहे आणि त्याचा उद्देश एवढाच आहे की पोलीस दल हे उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सतर्क आहे अलर्ट आहे आणि कोणताही अनुचित प्रकार झाल्यास तो हाताळण्यास सक्षम आहे या दृष्टीनं हा रूट मार्च देखील काढण्यात आलेला आहे त्याशिवाय जे काही बाहेरून आलेलं पोलीस बळ आहे त्यांनासुद्धा हा विसर्जन मार्ग माहिती व्हावा त्या दृष्टीनं हा रूट मार्च आपण घेतलेला आहे त्याशिवाय संगमनेर शहरामध्ये जी काही मिरवणूक मार्ग आहे यावर मुख्यत्वे मानाचे एक तेरा गणपती आहेत त्यांचीसुद्धा जे आयोजक आहेत बा तेराही गणपती मंडळांचे त्यांचीसुद्धा आत्ताच आम्ही एक बैठक या ठिकाणी घेतली आणि त्यामध्ये प्रत्येक मंडळाचा सुरुवातीची किंवा विसर्जन मिरवणूक सुरू करण्याची वेळ आणि मार्गामध्ये मा जे काही महत्त्वाचे दोन तीन ठिकाणं आहेत त्यामध्ये गवंडीपुरा असेल किंवा बाबा चौक आहे चावडी आहे आणि पालिका जे टेंड आहे मिरवणुकीचा शेवट आहे याचा टायमिंग आपण ठरवून दिलेला आहे प्रत्येक मंडळाला आणि आपला प्रयत्न आहे की त्या दृष्टीनं प्रत्येक मंडळ तो टायमिंग फॉलो करेल आणि असं जर झालं सर्वच मंडळांनी ही सूचना जर पालन केली तर नक्की प्रत्येक मंडळाला रात्री बाराच्या आधी संपूर्ण मिरवणूक मार्गावर किंवा विसर्जन मार्गावर आपली मिरवणूक व्यवस्थितपणे साजरी करता येईल दृष्टीनं आपण प्लॅनिंग यावर्षी केलेलं आहे त्यामध्ये एक नंबरचं जे मंडळ आहे सोमेश्वर तरुण मंडळ आहे त्यांचा टायमिंग ते सात वाजेपर्यंत पालिका क्रॉस करतील पालिकेच्या पुढे जातील आणि शेवटचं जे मंडळ आहे स्वामी विवेकानंद मित्रमंडळ हे सुद्धा एक साधारणपणे साडेदहा ते अकराच्या दरम्यान पालिकेसमोर असेल या दृष्टीनं आपण प्लॅनिंग केलेलं आहे आणि पोलीस प्रशासन आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी हे प्लॅनिंग फॉलो करतील अशी अपेक्षा आहे त्याबाबतची आम्ही स्वतंत्र बैठक घेत आहोत पाच तारखेला ईदे मिला दहा मुस्लिम बांधवांचा सण येत आहे आणि जी पारंपरिक मिरवणूक आहे ईदे मिलाची ती गणपती उत्सवाच्या दरम्यान जी काही मिरवणूक मार्ग आहे त्याच मार्गावरून जाते त्या मार्गावरती काही गणपतींची देखील स्थापना झालेली आहे त्यामुळे आपण यापूर्वी काही दिवसापूर्वी येथील जे काही ईद ए मिलाद मिरवणुकीचे आयोजक आहेत त्यांची बैठक या ठिकाणी घेतली होती आणि त्यानुसार त्यांनी ईद ए मिलादची जी पाच तारखेची मिरवणूक आहे ती मिरवणूक आठ तारखेला घेण्याबाबतचं मान्य केलेलं आहे आणि परस्पर सामंजस्याने किंवा दोन्ही मिरवणुका शांततेने व्हाव्या या दृष्टीनं आपण ही उपाययोजना केलेली आहे ईदे जी मिरवणूक आहे ती आपल्या शहरामध्ये आठ तारखेला होणार आहे आणि त्या दृष्टीनं सर्व मंडळांना देखील आपण सूचना केलेली आहे की सहा तारखेचं विसर्जन झाल्यानंतर आपल्या रस्त्यामधील जे काही डेकोरेशन असेल काही छोटे मोठे पँडॉल असतील स्टेज असेल ते काढून घ्यावं सर्वच मंडळांनी त्या दृष्टीनं पालिका प्रशासन देखील सहकार्य करणार आहे आणि योग्य ती जबाबदारी पार पाडणार आहे